तुम्हाला देणार आहे मी pali nizampur, नाही निजामपूर नाही, आता नाव चेंज झालं, आता झालं आहे रायगडवाडी.
तर माझा विचार आहे की सप्टेंबरमध्ये आपण एक सोशल फॅमिली राईड करू असा विचार चालू आहे. या बात एक नंबर, सर्व रायडर आले बघा एक एक. चला लाईफमध्ये काहीतरी मोठी गाडी घ्यायची यार, बी एम डब्ल्यू घ्यायची बस, ते एक मोठं स्वप्न आहे आणि काय नाही. आरा रा आरा रा आरा रा, रस्ता बघा, हिरवळ पहा, अजून काय पाहिजे लाईफमध्ये यार. सिद्धेश साहेब आपले व्हिडिओ काढ समोरून, thank you so much, बरं वाटतं रा. एकदमच टोकाला घेऊ नका कारण नाळा आहे बघा या साईडला, पूर्णपणे यायला गाडी जायला खाली अर्धी आणि खाली त्या साईडला. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा हव्या जे आयला आहे. रात्रीचा हा रस्ता घेऊ नका प्लीज, इकडे कुठचं डेव्हलपमेंट नको आहे, हा रस्ता असाच राहू दे. असं त्यांनी मोबाईलचा माउंट लावून त्यांनी आपल्याला फोन माउंट केला. आला वा.
सुप्रभात सुप्रभात from J N P T. आज तारीख आहे पंधरा ऑग आज तारीख आहे पंधरा ऑगस्ट आणि वाजले बरोबर सकाळचे आठ दहा. आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिवसाचा खूप खूप शुभेच्छा. आपण आज राईड करतोय टुवर्ड जायला माणगावला, ॲक्च्युली not proper Mangaon. तसंही तसं तुम्ही हा व्लॉग पाहत असाल ऑलमोस्ट आफ्टर टेन डेज, कारण कारण की माझे मुंबई गोवा हायवेचे व्लॉग बाकी आहेत, ते करून झाल्यानंतर आपला हा व्लॉग टाकीन मी. तर तुम्हाला देणार आहे मी pali nizampur, नाही निजामपूर नाही, आता नाव चेंज झालं, आता झालं आहे रायगडवाडी. तर pali raigadwadi करत आपण जाणार आहे टुवर्ड्स माणगावला. तसं मी जातो आहे माणगाव तालुक्यातले उंबर्डी या गावामध्ये, तिकडे प्राचीन शिवमंदिर आहे, त्याचं दर्शन करायला. म्हणजे आपली आज पंधरा ऑगस्टची राईड असणार आहे टुवर्ड्स शिवमंदिर तसं. आणि माझ्याबरोबर आहे आपली सोशल फॅमिली, आपला सिद्धेश, तुला आडनाव विसरलो मी, हां सिद्धेश हरणे साहेब आपल्यावर आहेत, ते पण राईड करतायत. त्यांची ती आपली मोठी लॉर्ड युनिकॉर्न आहे, माझ्याकडे पण आधी युनिकॉर्न होती खूप आधी, मग चौदा वर्ष पंधरा वर्ष आधी, हां तेव्हा माझी युनिकॉर्न माझ्या होती. युनिकॉर्नकडे एक नंबर आहे, त्यात काय वादच नाही आहे. आणि आपण कसं आहे आरामात राईड करतोय, सकाळी सात वाजता बाहेर पडलो आणि आठ वाजता आपण गाठलेलं आहे जे एन पी टी. तर बाकीच्या गप्पा गोष्टी आपण त्या आपल्या मोटो ब्लॉग सेटअपमध्ये बोलून तुम्हाला मी. पण हा ब्लॉग असणार आपला फक्त आणि फक्त पाली रायगडवाडीचा अपडेट. शिवमंदिरचा ब्लॉग पाहायला मिळेल तुम्हाला याच्यानंतर तसं ते म्हणजे म्हणजे दोन डिफरंट ब्लॉग बनवून जेणेकरून तुम्हाला अपडेट चांगलं मिळेल त्यासाठी. तर आपण ऑफकोर्स राईड करतोय आपल्या फ्लॅग बरोबर. हे बघा एक नंबर, क्या बात. सिद्धेश निघूया ना, निघूया चलो. आरा आराम आराम आपण मॅपवर लावू, उंबरडीत लावू मॅपवर, जसं तो पाली रायगडवाडीत करून जाईल फॉर शुअर, असं मी बघितलं मॅपमध्ये, बघूया.
चला मंडळी निघालोय आपण, बरोबर वाजले आहेत आठ वीस, आठ वीसला निघालोय आपण. चला आता आपण घेतलेला हा लेफ्ट. माझ्याबरोबर आहे आपली सोशल फॅमिली, आपले सबस्क्रायबर सिद्धेश हरणे साहेब.
त्याचं गाव पण माणगावच आहे. आणि आणि त्याला आणि त्याला मी विचारलं होतं की माणगावला असं कुठलं जुनं मंदिर वगैरे आहे का महादेवांचं, तर त्यांनीच मला सांगितलं की असं असं मंदिर आहे, जुनं आहे खूप. तर तेव्हाच मला बोलला तो की दादा की तुम्ही जात असाल तर मला पण सांगा, मी पण तुमच्याबरोबर येईन. आणि माझा हा प्लॅन ऑलमोस्ट गेले दोन ते तीन आठवडे माझा चालू होता, फायनली आज तो होतोय. खूप बरं वाटतंय, कारण कोकणातली मंदिरं ते पण गावातली, ते पण जुनी, हा माझा जीवाभावाचा विषय आहे आणि काय ना. त्यासाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर म्हणा किंवा आपल्या यूट्यूबवर म्हणा, खूप सारे तुम्हाला असे कोकणातले मंदिरं, जुनी मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतील. इकडे ट्रॅफिक काय झालं रे बाबा. आणि आज पहिल्यांदा मी माझ्या सोशल फॅमिली बरोबर राईड करतोय. सोशल फॅमिली म्हणजे एकच जण आहे सध्या तरी. माझा विचार आहे की सप्टेंबरमध्ये आपण एक सोशल फॅमिली राईड करू असा विचार चालू आहे. बघू, जे जे पण काय मी अपडेट देईन ना ते माझ्या Instagram I D Sandy underscore वीरवर मी सा टाकत जाईन, म्हणून प्लीज तिकडे जरा कनेक्ट व्हा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळतील आणि काय नाही त्यासाठी. तर कोण कोण इंटरेस्टेड आहे त्यांनी प्लीज कमेंट करावे. तिकडून खालून गेलं की तो आपला मुंबई गोवा हायवे, तर आपण तो घेत नाही, आपण स्ट्रेट जातोय आपला असणारा पुणा रोड. तर आपण पुढे पुढे गेल्यावर खालापूरला आपला घ्यायचा राईट तसं, आणि मग pali raigadwadi, not Nizampur, Raigadwadi करत आपण जाणार आहे थेट, जाणार आहे थेट माणगावपर्यंत. पण माणगावला ॲक्च्युली आपण माणगावला पोहोचत नाही, कारण की ज्या गावात आपण जातो ना त्या लेफ्ट टर्न खूप आधी आहे, तर तो आपला घ्यायला लागेल. पण तुम्हाला आयडिया येईल की हा बायपास रस्ता कसा आहे तो. म्हणजे ज्यांना जायचं असेल ना बायपासने आणि कोलाडचे रस्ते वगैरे स्किप करायचे असतील आणि डायरेक्ट बाहेर पडायचं माणगावला, तर तो वाला रस्ता आता कसा आहे हेच तुम्हाला मी ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आता पुढे पुढे आलोय आपण. इकडे रायडर आहेत, पाठी एक रायडरचा ग्रुप होता. आज असे खूप सारे रायडर ग्रुप मिळून बाहेर पडतील फिरायला, की फिफ्टीन ऑगस्टला खूप सारे आता बाहेर पडतातच. आणि त्यात आज शुक्रवार पण आहे, विकेंड विकेंड मज्जा आणि लाईफ. काही लोक ग्रुप राईड करून हॉटेलला जातात, काही लोक फोर्टला जातात, काही लोक जातात लोणावळ्याला, खंडाळाला, आता सिनिक पॉईंटला वगैरे जातात. हा एक नंबर झेंडा घेऊन फिरतोय, सही आहे, असं करता. पण आपलं थोडं वेगळं आहे, आपण चाललोय शिवमंदिरचं दर्शन करायला. ह्या रस्ता तुम्हाला स्पीड ब्रेकर खूप पाहायला मिळेल ना, खूप. ॲक्च्युली कसं ना मंडळी, नेहमी आपल्याबरोबर बायको असतेच आणि अशा शॉर्ट रायडर तर असतेच असते, पण आज पण मी एकटाच आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती आहे की माझी बायको अशी सिंगिंगचा स्टेज शो वगैरे पण करते. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे ना, तर तिला एका ग्रुपनी बोलवलं आहे चार पाच आपली देशभक्तीवर गाणी गायला, तर तर ती तिकडे गेली असं आलं ते, कारण तिचं पॅशन आहे सिंगिंग आणि माझं पॅशन आहे रायडिंग. तर तिला तिला सांभाळू दे आणि मला सांभाळेन ना. ऑफकोर्स तिला रायडिंग खूप आवडतं, नो डाऊट, पण मी तिला बोललो नको, तुला आवडतं ना ती गोष्ट करतो, सिंगिंग तुला आवडतं ना तर ते सोडू नकोस तू. तसं तर मंडळी आपण क्रॉस करतोय भोकरपाडा, भोकरपाडा गाव. तिकडे राईटला कमान होती, ते आपण क्रॉस करतोय. आणि आपला झेंडा बघा ना, काय एक नंबर फडकतोय हा बघा ना, किती छान वाटतंय बघा बघा बघा, एक नंबर वाटतंय यार. सुपार साहेब उपार. हे बघ रायडर रायडर गेले रायडर. आपण फास्ट मारत नाही आहे कारण की आपल्याबरोबर सिद्धे साहेब पण आहेत ना, तो कसं आरामात चालवतोय, तर आपण त्याला पण रिस्पेक्ट केली पाहिजे. आपण आपण पण आरामात गेलं पाहिजे आणि काय नाही. सेम आपल्याबरोबर पण एक आहे फ्लॅग घेऊन चालवणारा. हे बघा क्या बात आहे, एक नंबर. सर्व रायडर आले बघा एक एक, which is good, which is very good. म्हणून सर रायडर चालले आहेत, मोठा ग्रुप हा बघा एक. हा खूप सारे बाहेर पडतील आणि सर्वांच्या आणि मोस्टली सर्वांकडेच आता फ्लॅग वगैरे आहे, पाहून बरं बरं वाटतं. आता I think इकडे आहे कर्जत. हा परफेक्ट, लेफ्ट मारलं की कर्जत. तर वाजले आहेत आठ पन्नास आणि आपण येऊन पोहोचलो तर कर्जतला. आपल्याला खालापूरला राईट घ्यायचं आहे, अजून पण सात किलोमीटर आहे राईटसाठी. हो हो मोठी गाडी बघ, बी एम डब्ल्यू. चला लाईफमध्ये काहीतरी मोठी गाडी घ्यायची यार, बी एम डब्ल्यू घ्यायची बस, ते एक मोठं स्वप्न आहे आणि काय नाही खरोखर. कधी पूर्ण होईल कसं पूर्ण होईल नो आयडिया, पण घ्यायची तर आहे. सल्यूट तर ह्या लोकांना आहे. हे बघा ना, सायकलवर प्रवास करतात, खरोखर यांना सल्यूट आहे. आणि त्या साईडला पूर्णपणे धुका पसरला बघा त्या साईडला. सही आहे भिडो, सही आहे. चल तर मंडळी आपण तो थांबलो होतो, सुसू ब्रेक घेतला आणि रेनकोट घालून घेतला कारण पावसाचा भरोसा नाही. रिपरिप रिप चालू होता, पुढे वाढला तर प्रॉब्लेम होऊन जाईल म्हणून घालून घेतला, टेन्शन नाही. पुढे आता खालापूरला आपण राईट मारू, राईट मारल्यावर बघू नऊ वाजले तर नाश्ता पाणी करून घेऊ, टेन्शन नाही. बरं आहे, पाऊस पडतो पाऊस पडतो बाबा. बाकी वातावरण एक नंबर, चुम्मेश्वर वातावरण आहे, एव्हरीथिंग is perfect. तर मंडळी बरोबर नऊ सात झालेत आणि आपण येऊन पोचलो आता खालापूरला. हे खालापूर आहे, इकडून आपल्याला घ्यायचं आता राईट. तर इकडे हॉटेल दिसलं तर आपण इकडे थांबून नाश्ता पाणी असा विचार चालू आहे आपला, बघूया.
इकडे हॉटेल तर आहेत, पण खायला बिला आहे काय? जाऊया का पुढे बघा ते.
तू काय खाणार आहात?
हा
काय खाणार आहात?
काय आपलं काय खायचं नॉर्मल जे काय मिळतं, वडापाव वगैरे जे काय. तर तुझं काय विचार का पुढे बघूया? चल चल थोडं पुढे बघूया, चल पुढे पुढे बघूया. ये. कुठे कुठे?
आपण आता ब्रिजच्या इथून राईट घेऊ ना, तिकडे पण आहेत ना चार पाच दुकानं हिमाचिकाच्या आसपास.
हां ब्रिजच्या राईट ना? हा तिकडे आहेत, हो त्या साईडला आहेत, मग तिकडे करू मग. चला आता आता ठरलं आहे की ज आपण इमॅजिकाच्या आधी जे लागतात ना हॉटेल, तिकडे आपण विचार करूया खायला. चला सिद्धेश माणूस खूप चांगला आहे, ह्याच्या बोलण्यावरच कळतं, जेन्युन, एकदम जेन्युन पर्सन आहे. तसं बघायला आपली जेवढी पण सोशल फॅमिली आहे ना, सर्व जेन्युन आहेत, सर्व चांगली आहेत फॉर शुअर. बाकी खालापूरला तुम्ही डायरेक्ट घेतल्यावर रस्ता एक नंबर रस्ता आहे बघा. आता इकडे तुम्ही स्ट्रेट गेलात तर येतं मुंबई पुणा एक्सप्रेसवे. हा बघा, हा स्ट्रेट आहे मुंबई पुणा एक्सप्रेसवे, पण आपल्याला घ्यायचा राईट, कारण की आपण जातोय पाली रायगडवाडीकडे. तसं इथे एक असं सबवे टाईप लागतं, रस्ता काय एवढा खास नाही आहे. खाली आरा रारा आरा रारा आरा रारा आरा रारा आरा रारा आरा रारा, हळू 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 हळू. हां चला, back to normal road, normal road. तर तुम्ही त्या रस्त्याने पुढे आलात ना की एक लेफ्ट जातो, तर लेफ्टने आपण घेऊन आपण चाललो आता पुन्हा पुन्हा एकदा स्ट्रेट. आता पुढे आपल्याला जायचं आहे राईट, पुढे एक ब्रिज लागेल, तिकडून आपल्याला घ्यायचा राईट. हा ब्रिज आहे, ब्रिजच्या इकडून आपल्याला घ्यायचा राईट, आणि ह्याला म्हणतात पाली फाटा. हा बघा पाली फाटा. जर तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस घेतला असता ना लाईक गाडीतून, तर तुम्ही स्ट्रेट आला असता तिकडून. ही आली ना काय, ही आली ना ट्रॅव्हलर, तिकडून तुम्ही स्ट्रेट आला असतात. अरे चला रे चला रे चला रे चला रे चला चला, आलं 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 आपलं सिद्धशाला काय. आता इकडे कुठे आपला थांबायचा विचार करतोय आपण नाश्ता पाण्यासाठी. गर्दी कमी पाहिजे आपल्याला यार, मग सगळा लेट होतो आणि काय नाही.
तर मंडळी फायनल एका हॉटेलमध्ये आपल्याला गर्दी जर कमी सापडली, कारण सर्वीकडे चायला लाईन लागलेली आहे, सर्व चायला फुल झालेलं आहे. तर आपण इकडे थांबलो आहे यात्रीमध्ये, यात्री स्नॅक्स. हो काय मिळतं खायला, ऑफकोर्स व्हेजच खायचं आपल्याला, बघूया.
आता आपण नाश्ता सांगितला आहे, सिद्धेश भाऊन सांगितलं आपलं वडापाव आणि मी सांगितलं साधा डोसा. कारण वडापाव खाऊन खाऊन तिला कंटाळा आला, लफडती झाला. कारण बरेच दिवस घरी पण वडापाव खाल्ला, कोकणात गेलो तो वडापाव खाल्ला, नुसता वडापाव खातो चायला, पण वडापाव खाऊन कंटाळा आला. म्हणून विचार करतो आपण हे घेऊ साधा डोसा आणि काय नाही तसं. तर आपला डोसा आलेला आहे आणि सिद्धेश साहेबांचा वडापाव आलेला आहे. खाऊया आणि मग निघूया. चला
मंडळी, आपण निघालो आहे. तर ज्या हॉटेलमध्ये जेवलो होतो ना आपण, ते बरोबर इमॅजिकाच्या समोरच आहे. आणि नाश्ता पण चांगला होता, डोसा चांगला होता, वडा चांगला होता, चहा वगैरे मग खूप छान होती. आधी गर्दी नव्हती, नंतर हॉटेल झालं फुल. चला आता आपण निघालेलो आहोत. बाकी आता मी रेनकोट काढलाय, चला पाऊसच नाही यार, नॉन सेन्स फालतूगिरी. अरे हा तोच आहे काय पाठी भेटला होता तो? एक नंबर यार, सही आहे सही आहे भेडू, सही आहे सही आहे सही आहे सही आहे सही आहे. फक्त मध्ये मध्ये जरा असे पॅचेस खराब आहेत, पण खूप कमी आहेत ते. हा बघा, हा एक पॅच मध्ये खराब खराब लागला, बाकी पुढे परत असा चांगला आहे, म्हणजे इमॅजिकाच्या थोडं पुढे. आता पुढे असं घनदाट जंगल लागतं, रस्ता जरा अरुंद आहे, तर गाडी जरा आरामात चालू आहे, ओव्हरटेक करायच्या भानगडीत पडू नका. वातावरण बघा, एक नंबर वातावरण, एक नंबर रस्ता बघा, हिरवळ पहा, अजून काय पाहिजे लाईफमध्ये यार, सिरियसली मॅन सिरियसली. तर मंडळी आपण येऊन पोहोचलो आहेत परली या गावात. वाजले आहेत सव्वा दहा, सव्वा दहा. तर ऑफकोर्स परली गावापर्यंत रस्ता खूप छान आहे, पण गावामध्ये थोडंफार खड्डे वगैरे आहेत, <clears throat> patches जरा खराब आहेत, पण थोडेफार, जास्त थोडेफार. बाकी रस्ता अजून सुंदर, अतिसुंदर. गावामध्ये ट्रॅफिक, वो भी छुट्टी के दिन, हो माय गॉड, सर्व लोक बाहेर पडलेत ना. हा, मोठी गाडी ही बी एम डब्ल्यू पाहिजे, ही अशी पाहिजे बी एम डब्ल्यू लाईफमध्ये खरोखर. काय केवढी वाटते बघा ती बी एम डब्ल्यू यार, एक नंबर वाटते बी एम डब्ल्यू, मोठीच्या मोठी. म्हणजे जे साईडने जी आली ना ती अशी उंच वाटली रे ती चायला. एकदा तरी लाईफमध्ये अशी गाडी घ्यायची यार, सिरियस. आपला आला का सिद्धेश साहेब, आले का सिद्धेश साहेब? हां पाठी आहे, पाठी आहे.
हा भाई धरण एक नंबर आहे, खूप छान आहे. वराड वराड हा वराड वराडचं आहे बघा, वराड वराडच्या इकडे बरोबर समोरच आहे. सही आहे. लास्ट टाइम स्पृहानी वगैरे इकडे मस्त एन्जॉय केलं होतं, छान आहे स्पॉट एन्जॉय करायला. पेडली पेडली हां येस. गावागावात जरा गाडी आरामात चालू आहे, माणसं वगैरे पण असतात, गुरं वगैरे पण असतात आणि कुत्रे तर असतात असतात, का वादच नाही आहे. जर मंडळी समजा तुम्हाला मुंबई गोवा हायवे घ्यायचा नसेल टिल माणगावपर्यंत, हा रस्ता घ्यायचा असला, हा रस्ता आहे चांगला नो डाऊट, फक्त काय काय ठिकाणी कसं ना जंगल वगैरे आहे, रस्ता अरुंद आहे, त्याच्यामुळे ओव्हरटेक करणं भानगडी पडू नका. प्लस गाडी आरामात चालवा, कारण गुरं वगैरे कुत्रे वगैरे खूप आहेत, त्यासाठी गावागावातून एकदम आरामात चालवा. त्या साईडला कसं पडतं मुंबई गोवा हायवेला मोठा मोठा रस्ता आहे, हा खड्डे वगैरे आहेत नो डाऊट, पण तुम्ही आरामात नेऊ शकता, काही टेन्शन नाही आहे. तुम्ही तिकडे आरामात क्रूज करू शकता, तसं आहे. इकडे तसं तुम्ही क्रूज करू शकत नाही असं ना. फॉर एक्झाम्पल आता हा मोठा रस्ता आला, इकडे तुम्ही क्रूज करू शकतात, पण जे लहान लहानचे गावं आहेत, लहान लहानचे अरुंद रस्ते आहेत, तिकडे तुम्ही सहसा क्रूज करू नका, गाडी खूप आरामात चालवा. बाकी हा रस्ता खूप छान आहे, सुंदर आहे, निसर्गाने भरलेला आहे. तुम्हाला मस्तपैकी सर्वीकडे असं हिरवगार पाहायला मिळेल, मधून रस्ता वगैरे असेल, पाणी वगैरे पाहायला मिळेल पावसाळ्यामध्ये. चुम्मेश्वर म्हणजे अगदीच चुम्मेश्वर रस्ता आहे हा. आता पुढे येईल पाली. सिद्धेश साहेब आपले व्हिडिओ कार्ड समोरून, thank you so much, बरं वाटतं ना. कारण कसं आहे ना, आपण मोस्टली सोलो किंवा बायकोवर असतो, त्याच्यामुळे आपली आपला व्हिडिओ काढणार सुद्धा कोण नसतं, म्हणजे समोरून किंवा पाठून काढणारं कोण नसतं. असं कोणतरी असेल तर बरं पडतं. Thank you thank you so much Siddhesh साहेब. म्हणजे एक्झॅक्टली माहिती पडतं ना माझं रायडिंग पोझिशन कसं आहे, मी कसं राईड करतोय, रायडिंग करताना मी कसा दिसतोय, <laughs> त्यासाठी. आणि काय नाही. <laughs> तर मंडळी टेन फॉर्टी झालेत आणि येऊन पोचलो आपण पालीला. आपण पाली मार्गे जाणार आहे पुढे. हे बघा, हे पालीला आपण क्रॉस करतोय आणि चाललोय पुढे. आ, हळू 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 हळू. बाकीकडे पालीमध्ये आल्यावर ना तुम्हाला थोडं ट्रॅफिक लागू शकतं जर तुम्ही आता पीक आवरला येत असाल तर. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ना साईडला असे नाळे वगैरे ते बघा, तर गाडी खूप जपून चालवा. इवन बाईक तर ठीक आहे, बाईकला टेन्शन नाही आहे, पण जे मोठे गाडी असतात ना त्यांनी खूप जपून चालवावे, कारण पुढे पुढून जर ट्रक आला किंवा बस आली ना तर एकदमच टोकाला घेऊ नका, कारण नाळा आहे या साईडला पूर्णपणे यायला गाडी जायला खाली अर्धी आणि खाण्यासाठी, तर ते जरा सांभाळा. आणि इकडे जरा गाडी आरामात चालवा, भाम बोम भाम बोम करत बसू नका वेडारगं काय आयला तर काय.
हां हां बघा, आता समोर गाडी आली ना का रस्ता खूप अरुंद आहे ना, तर वांदे होतात, म्हणून एकदमच टोकाला नेऊ नका गाडी, असं करा. आणि इकडून बसेस वगैरे पण येतात. हा हो हो वडापावचा वास काय मस्त आलाय बघा या साईडला. हां आलो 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 पुढे आलो. रस्ता मग इकडे पुढे खराब आहे आयला बघा इकडे. आणि इकडे समोर आपलं पाली गणपतीचं प्रवेशद्वार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अरे लोक बघतच चालताना यार, ॲक्च्युली लोक बघत चालतो ना, सही सही आहे बाबा. चला गणपती बाप्पा मोरया. सुखाचा प्रवास हो रे आमचा पुढे सर्व. आता या पाली गणपतीच्या बरोबर बाजूला एक रस्ता जातो ना, त्याच रस्त्याने आपल्याला एकदम स्ट्रेट जायचं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पुढे पुढे नेटवर्क नाही आहे, तर जे काय तुमचं मॅप्स असेल ना ते पालीला तुम्ही करून घ्या. ऑफलाईन मॅप डाउनलोड करा किंवा मॅप ऑन करा किंवा मॅप ऑन करून सोडून द्या. ब भले पुढे नेटवर्क नसेल ना तरी पण तुमचा मॅप ऑन राहील, काय टेन्शन नाही आहे. हे बघा, ह्याच रस्त्याने तुम्ही पुढे पुढे गेलात, ह्याच रस्ता पुढे जातो टुवर्ड्स निजामपूर. मध्ये आधीचा निजामपूर, पण आता आहे रायगडवाडी. बाकी पाली पण रस्ता एक नंबर चुम्मेश्वर. मध्ये मग थोडेफार खड्डे वगैरे होते, पण एवढं काय मेजर काय नाही. प्रॉपर पालीमध्ये थोडंफार ट्रॅफिक होतं पीक आवर्समध्ये. काय मस्त वाटतं बघा यार, हिरवाळ एक नंबर वाटतं यार. राईड करायला जी मजा येते ना तुम्हाला काय सांगू. हो हो रस्ता काय सरळच्या सरळ आहे बघा. अजून काय पाहिजे लाईफमध्ये यार. खूप छान आहे, खूप छान वाटतंय. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा हव्याच्या आयला आहे. तर इकडे पुढे आहे ना पुन्हा असं घनदाट जंगल लागतं. रस्ता अरुंद आहे, सेम रस्ता चांगला आहे नो डाऊट, पण आरामात चालवा, म्हणजे ओव्हरटेक करायचा भानगडीत पडू नका आणि काय नाही. आणि इकडे साईडला तुम्ही पाहाल ना, साईडला इकडे असं ना पाण्याचा प्रवाह वगैरे आहे, पाणी भरलेलं असतं, पाणी वाहत असतं ना, एक नंबर वाटतं या साईडला, इकडे या साईडला, इकडे या साईडला, खरोखर छान वाटतं बघायला. फक्त एवढंच. हा अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचा हा रस्ता घेऊ नका. हां रात्रीचा बिलकुल रस्ता घेऊ नका, कारण सुमसान रस्ता आहे, कुठचं गाव लागत नाही लवकर. रात्री तिकडे कोण नसेल, मध्ये काही इमर्जन्सी वगैरे आली तर प्रॉब्लेम होऊन जाईल त्यासाठी. म्हणजे अंधारपट झाला की हा रस्ता स्किप करा, डायरेक्टली घ्या आपला मुंबई गोवा हायवे. ओ हो काय वाटतं बघा ना यार, भेंडी सुपर से भी उपर वाटतं रे.
सही आहे यार, सही आहे. प्लीज इकडे कुठचं डेव्हलपमेंट नको आहे, हा रस्ता असाच राहू दे, खरोखर म्हणतो यार. आणि आणि कसं असतं ना, जेव्हा तुम्ही राईड करतात ना, ऑफकोर्स तुमची पाठ दुखते, खांदा दुखतो, तुम्हाला थोडंसं असं दमला का वाटतं, तर वाटणार काय, त्यात काय वाटत नाही. किती तुम्ही प्रो रायडर असाल, तुम्ही आफ्टर दोन तासांनी तुम्हाला तो थोडीफार थकावट महसूस होणार, त्यात काय वाटत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही अशा, ओ हो हो, इकडे बघा मीटिंग चालू आहे, हा इकडे मीटिंगच चालू आहे रे. पण जेव्हा तुम्ही असं निसर्गाच्या कुशीतून जातात ना, जिकडे सर्व हिरवळ आहे, पाण्याचा प्रवाह आहे, छान रस्ते आहेत, मस्त असा थोडाफार घाट रस्ता आहे, हा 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 तुमची थकावट ॲक्च्युली तुमची निघून जाते फॉर शुअर. नक्कीच कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. आणि त्यात सोने पे सुहागा म्हणजे हलका हलका पाऊस, मुसळधार पाऊस नको पण हलका हलका पाऊस बरं वाटतं रे. आणि आता ते टर्न, वेडी वाकडी वळणे, एका बायकरला अजून काय पाहिजे असतं ना. Seriously man, seriously. इकडे बकऱ्यांची मीटिंग, आता इकडे सर्व बकऱ्या आलेत. आणि I am sure इकडे कुठे ना कुठे तरी लहान लहानचे वॉटरफॉल पण असतीलच. आपण थांबलो शोधून काढलं ना तर गॅरंटी मिळणार, याची गॅरंटी आहे. सिद्धेश साहेबांनी एकदम मनावर घेतले. त्यांना फक्त त्याला फक्त बोललो होतो मी ब्रेकफास्ट करताना की तुला जमेल सर शॉर्ट घे माझी, असं नाही दोन तीन शॉर्ट घे फुडून पाठून. साहेबांनी जो कॅमेरा लावलाय तो काय तो काढतच नाही आहे. आणि ते कॅमेरा कॅमेऱ्याने त्यांनी मोबाईल माउंट केला आहे बरोबर पुढे. आपण कसं आपला माउंट केला ना आपला हा कॅमेरा, तसं त्यांनी मोबाईलचा माउंट लावून त्यांनी आपल्याला फोन माउंट केला. आला वा, एक नंबर. स्टार्टिंगमध्ये म्हणजे मी असंच बघितलं तर मला वाटलं त्याला याच्या तोंडात त्यांनी मोबाईल का पकडलाय, नंतर कळलं हा भाई अशा असा आहे ते म्हणून. सही आहे यार, एक नंबर यार. आता राईट मारतोय आपण. इथून राईट मारलं की कोलाड आहे, mangaon तीस किलोमीटर आहे, कोलाड चोवीस किलोमीटर आहे. आणि इकडून मग तुम्ही तामणी घाटला जाऊ शकता. तसं नाही भाई, यांच्या इकडे चालू आहे मारामारी चालू आहे का मीटिंग चालू आहे माहिती नाही. हळू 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 तो घाबरला चायला. साईनाथ मंदिर, ओम साईराम. पुढे ह्या पॉईंटला आल्यावर आपला राईटच घ्यायचा आहे. तुम्ही जी पी एसवर टाकला ना mangaon तरी पण चालेल.
आता आपल्याला हा वरती घ्यायचा राईट. इकडे बोर्डच आहे माणगाव वगैरे, माणगाव महाड शिवधन राईट, स्ट्रेट पुणे आणि मुळशी. स्ट्रेट पुणे आणि मुळशी आपल्याला हा राईट घेऊन वरती जायचं आहे. अरे साईडला झोप ना ना, असा जंगल एरिया लागतो. मस्त आहे एरिया, मस्त आहे, रस्ते मस्त आहेत. सेम आधी दाखवलं ना, सेम तसंच आहे ते. तिकडे लोक एन्जॉय करतात या साईडला बघ पूर्णपणे. सही आहे बघा इकडे. वा वा, क्या बात आहे, ही मजा आहे रे. तर मंडळी तो लेफ्ट आलेला आहे. हा बघा इकडे लेफ्ट मला घ्यायचा आहे टुवर्ड जायचं मंदिराकडे. तर आपण जरा गाडी साईडला थांबू आणि मग व्हिडिओ आपल्याकडे एंड करू. हा लेफ्ट आहे तो. आणि मग सरळ आपण जातो टुवर्ड्स आपला मानगावला. आता हा रस्ता सेम असा, काय टेन्शन नाही आहे. तर मी इकडे मा-, तर मी इकडे माझा हा व्लॉग इकडे एंड करतो. तर हा व्लॉग होता आपला पाली रायगडवाडीचा रस्त्याचा. तुम्ही हा वाला रस्ता घेऊ शकता जायला आपल्या टुवर्ड्स मानगावला. खूप छान रस्ता आहे, फक्त गाडी आरामात चालवा. तर आता आपण चाललो इथून स्ट्रेट आपल्या जायला मंदिराकडे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye.